श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक २७१. वसिष्ठ पुढे म्हणाले, घट निर्माण करण्याचे कार्य पूर्ण झाल्यावर देखील पूर्वगतीमुळे कुंभाराचे चाक जसे काही वेळ फिरत राहते त्याप्रमाणे जीवनमुक्त पुरुषाचे शरीर पूर्वसंस्कारांमुळे काही काळ व्यवहार करीत राहते. असा पुरुष शरीररूपी नगराचे राज्य करीत असून देखील त्याविषयीच्या विकारांनी तो लिप्त होत नाही. उलट त्याचे व्यवहार मोक्षसिद्धीला कारणीभूत ठरतात. राम म्हणाला, मुनिवर, शरीराला नगराची उपमा कशी लागू पडते आणि त्यात राहणारा योगी राज्यसुख कसे भोगतो? वसिष्ठ म्हणाले, रामा, ज्ञानी पुरुषाला हा देह सर्व गुणांनी संपन्न असलेल्या, अनंत विलासांनी भरलेल्या आणि आत्मज्योतीने प्रकाशित अशा नगरीप्रमाणे भासतो. अशी ही नगरी अज्ञानी जनांसाठी दुःखाचे तर ज्ञानी जनांसाठी सुखाचे भांडार होत असते. ही नगरी नष्ट झाली तरी ज्ञानी पुरुषाला त्याचे दुःख वाटत नाही. ही नगरी असेपर्यंत ज्ञानी जनांना यातील इंद्रिय समुदाय भोग आणि मोक्ष यांना साधनीभूत होत असल्याने सुखदायक होतो. मनाला काम, क्रोध, मोह, मत्सर, भय यांच्या अधीन होऊ न दिल्याने ज्ञानीपुरुष सुखात असतो. अधिभौतिक आणि आध्यात्मिक यांच्या संगमावर तो ध्यानामध्ये निमग्न असतो. कशाच्या अस्तित्वामुळे सर्व काही आहे, परंतु ज्याच्या नाशामुळे काहीच नष्ट होत नाही हे जाणल्यामुळे तत्वज्ञाला त्याविषयी आसक्ती वाटत नाही. तो शरीरात राहून आणि प्रारब्ध भोग भोगून पुरुषार्थाची प्राप्ती करून घेतो. व्यवहार दृष्टीने तो कर्मे करीत असतो, पण परमार्थ दृष्ट्या तो काहीच करीत नाही. त्याच्या एका बाजूला सत्यता नांदत असते तर दुसऱ्या बाजूला एकता नांदत असते. सर्व प्राणीमात्रांना तो आकाशातील सूर्याप्रमाणे साक्षी भावाने पाहत असतो. सर्व भोग भोगत असला तरी ते त्याला जन्म मरणाच्या दुःखात लोटण्याला कारणीभूत होत नाही, कारण विषयांचे वास्तविक स्वरूप ओळखून त्यांचे सेवन करणाऱ्याला ते भोग उपद्रव करू शकत नाहीत.
भोग भोगून संपले तरी त्याला खेद होत नाही. रमणीय पदार्थांबद्दल त्याला ममत्व वाटत नाही. सर्व क्रियांकडे साक्षीभावाने पाहत असल्यामुळे त्यासंबंधी त्याला आसक्ती वाटत नाही आणि त्यामुळे तो कुठल्याही कर्मांनी बद्ध होत नाही. प्रारब्ध प्राप्त विषयांपासून ज्ञानीपुरुष आपल्या इंद्रियांना परावृत्त करीत नाही आणि अप्राप्त विषय प्राप्त करण्यासाठी तो प्रयत्नही करीत नाही. आत्मानंदात रंगून गेल्यामुळे अप्राप्त विषयांची चिंता आणि प्राप्त विषयांची उपेक्षा त्याला कंपित करू शकत नाही. त्याच्या वृत्तीमधील अज्ञानजन्य संशय नष्ट झाल्यामुळे, विषयभोगांचे मिथ्यात्व दर्शन झाल्यामुळे आणि आत्मानुभवाने स्थूल व सूक्ष्म देह निरास पावल्यामुळे तो राजाप्रमाणे शोभून दिसतो. दीर्घकाळ निग्रह केलेल्या मनाला थोडासा मान दिला म्हणजे ते संतुष्ट होते. ज्याला दुःख माहीत नाही अशा मनुष्याचा सन्मान केला तर त्याला त्याची किंमत वाटत नाही. परंतु ज्याने पुष्कळ अपमानांचे आघात सोसले आहेत अशा माणसाला इतरांनी केलेल्या बहुमानाची किंमत अवश्य वाटते. प्राकृत मनुष्य कितीही श्रीमान असला तरी अधिक संपत्तीची हाव बाळगतोच. म्हणून आधी मनाचा चांगला निग्रह करून मग थोडा विषयभोग घेतला तर ते मन आनंदित होते. परंतु ज्याच्यावर कोणाचा ताबा नाही अशाने ते भोग भोगले तर ते व्यर्थ ठरतात. दुसऱ्याला जिंकण्याची हाव धरणाऱ्या सूत पुरुषांनी प्रथम आपल्या हृदयाच्या शत्रुभूत इंद्रिय गणांना अथक प्रयत्नांनी जिंकावे. चित्ताने ज्यांच्यावर पगडा बसविला नाही असे इंद्रिय विजेतेच खरे साधू, खरे पुरुष आणि खरे मुत्सद्दी होय. बेताल इंद्रिये, आशा, तृष्णा, विषय, कुकर्मे यांच्यामुळे आपलेच आश्रयस्थान असलेल्या देहाचा अज्ञानी असे प्राकृत जन नाश करतात. आत्मसंयमी पुरुषांना शरीरात जे सुख प्राप्त होते ते राजाच्याही वाट्याला येत नाही. विवेकी पुरुषाचे मन त्याचा पिता होते, त्याची पत्नी होते आणि त्याचा सखाही होते व त्याला शुभ कर्मांकडे प्रवृत्त करते. म्हणून रामा, अनर्थांनी भरलेल्या भयंकर अशा भवभूमीच्या ठिकाणी विवेकशून्य राहून प्राकृत जनांप्रमाणे तू विवश होऊ नकोस. विवेकाने सत्य जाणून तू शोकरहित हो, म्हणजे आत्मज्ञान झाल्यावर देहादिकांचे व्यवहार यथान्याय चालले असतानाही तू त्यांच्यामुळे बद्ध होणार नाहीस. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.